तर माशी एकटाच खाणार आहे भाऊ.
एकटा?
आणि मग?
अरे मग मला सोबत कशाला आणलं तू?
तर नमस्कार, मी राहुल. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज स्पेशल म्हणजे आम्ही आज नदीवरती माशा पकडायला चाललोय. तर मित्रांनो, शेवटपर्यंत आमचा ब्लॉग बघा. तर आम्ही चाललोय माशा पकडायला. तर आता भूक पण लय लागली होती, कारण की ऊन ऊन पण जास्त होतं. तर म्हटलं आता बघू, आता कांबळ्याला विचारू काहीतरी खाऊ घाला. तर कांबळ्याला म्हटलं, कांबळे काहीतरी खाऊ घाला तुम्ही आता. तर कांबळे म्हणे ठीक आहे, चला पुढे गेल्यावर थांबू आपण, तुम्हाला खाऊ घालतो. चालतंय म्हटलं. आम्ही समोर गेल्यावर थांबलो. तर कांबळ्यांनी गाडी थांबवली, काहीतरी खाऊ घालतील असं वाटतंय मला.
नाही नाही, खाऊ घालणार आहे मी, नका टेन्शन घेऊ बाळांनो तुम्ही. माझ्याकडे लय पैसे असतात, गवतावणी पैसे आहेत आपल्याकडे.
हा. तर आता आम्ही नदीच्या जवळच आलोय. तर बघू शकता आमचे दोन अनिल कांबळे आणि साई. आणि आता हे बघा, नदीवरती आलोयच आम्ही आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडंसं इंटरेस्टिंग राहील. मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप छान आहे, खूप म्हणजे एकदम भारी. आता एक दिवस रविवारची सुट्टी असते, तर म्हटलं चला आज नदीवरती माशा पकडायला जाऊ. तर बघू शकता खूप छान व्ह्यू आहे. आणि हे समोर बघू शकता की आपली इंद्रायणीचा ब्रिज आहे, मस्त छान आहे. तर आम्ही आता थोड्याच वेळात जाणार आहे माशा पकडायला. तर आम्ही, मी, अनिल कांबळे आणि साही तिघजण आहो. चला ना बाबा, टाइम झालाय, तुमच्यामुळे टाइम व्हायला लागलाय. मोबाईलमध्ये नुसते मोबाईल मोबाईलच बघतात, काय सांगावं तुम्हाला. तर कांबळेला बघू आता विचारून, सोबत आणल्या तर त्यांना माशा पकडल्या जातात नाही जातात, तर विचारू त्यांना आपण. तर कांबळे, तुम्ही माशा पकडू शकता का? तुम्हाला आणलंय सोबत तर.
मासे पकडायचा आमचा खानदानी बसणं हे चालू आहे. मासे आमचे घरचे आजोबा पकडत होते, फादर पकडत होते, त्यानंतर ना आता मी बी पकडतोय. तर मासे लागतात, तसं असं नाही की लागत नाही.
बरं, किती वर्षापासून तुम्ही मासे पकडता?
आता मी एक 7-8 वर्षाचा होतो तेव्हापासून मला तर कळतंय घरचे सगळे मासे पकडत होते म्हणून.
हो का? त्यामुळे तुम्हाला मी सोबत आणलंय, बाकी काय नाही.
नाही, मासे पकडायचा एक आनंद वेगळाच असतो बाळा.
तर आपल्याला एक बॅग भर तरी मासे न्यायचे सो घरी.
नेऊ ना आतापर्यंत.
कारण की उद्या सोमवारी, उद्या तर काही खाणार नाही आपण, आजच्या दिवस सुट्टी आहे मला.
बर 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 घेऊ ना, जाऊ ना, पकडून घेऊन जाऊ.
हम्म? येस येस तर मग आपण चला मासे पकडू आता.
पकडू ना.
बघू आता.
करा ना चालू, चला.
येस. तर मासे पकडण्यासाठी आम्ही पीठ पण आणले. हे आमचे मित्र.
हे मासे पकडण्यासाठी पिठाचा वापर करावा लागतो.
येस. तर आता मासा लागलाय, कोणाच्या गळाला लागला ते माहित नाही.
हे दुरी हलतच ना कंटिन्यू, शांत हलक्यात.
मासे बघा,
ती नाही दुरी मग झालती. हा, तुमच्या हातात.
काकाच्या याला मासे लागले, आमच्या कांबळेचे काय लागले नाही.
तोपर्यंत तुम्ही बघू शकता वातावरण एक नंबर आहे. मस्त नदीला पाणी बिणी एकदम ओके आहे सगळं.
पाण्यामध्ये पोहायला लागले ते बघू शकता. कांबळे तिकडे आमचे मासे पकडायले. Yes yes yes.
आपले काही फॅन लोक पण भेटले आपल्या इथं.
Okay okay.
आता कांबळे लय वेळचे माशा पकडायला, अजून काय त्यांना मासे लागले नाही. आता मलाच जावं लागतं आता माशा पकडायला. आता मी नवीन आहे, पण आता कसं आहे, थोडंसं कॉन्फिडन्स ठेवावं लागतं आता.
आता कांबळेकडे चाललोय मी, बघू आता विचारून लागले का एखादी माशी. कांबळे, लागली का माशी एखादी?
लागन ना.
कधी मग?
लागन ना भाऊ, थांब ना जरा, गडबड नको करत जाऊ यार तू.
अहो, काय गडबड, सकाळी आलोय आपण.
अरे आलोय सकाळी, पण आता काय आपल्या हातात थोडी.
सारखं तुम्हाला जमत नसेल तर मी पकडतो, थांबा.
यार तू यार असंच करतोय यार दरबारची.
कांबळे, तुम्हाला काय जमणार नाही, कुठं तुम्ही?
यार पकडतो, थांब.
अहो, काय येत नाही तुम्हाला, कुठं? नाही ना, इथं मी मोठा. हो, कांबळे, माशी लागली, लवकर या. लय मोठी लागली.
आलो आलो.
पटकन या.
पानी फिल्टर का उधर से रास्ते ना.
या लवकर.
हाँ, पूछ के आओ ना किसको तो.
हा, लागली बघा. पहिलं केवढी माशी ती.
क्या मागे.
3 तासानंतर माशी लागली आम्हाला. माशीचं काही नाव माहित नाही, आम्ही नवीन आहे.
चिलापी नाव आहे तुझं.
हा, ही चिलापी नाव आहे, काकाने सांगितलं आम्हाला. कांबळेला 3 तास झालं लागली नाही माशी, उगाच कांबळेला आणलंय. बघू शकताय बघा कसे आहे कांबळे.
ओके.
तर माशी एकटाच खाणार आहे भाऊ.
एकटा?
आणि मग?
अरे मग मला सोबत कशाला आणले तू?
सोबत कशाला आणलं तुम्हाला? पकडलं 3 तासापासून माशा पकडायला लागली, एक माशी पकडली का तुम्ही?
पकडले नाही तर काय केलं मग?
नाही नाही, मी नाही देणार बाबा माशी.
यार थोडं तर ते यार रसा बिसा तरी दे यार मला यार.
नाही नाही, मी नाही देणार बाबा.
असं नको करू यार, मग मी परत नाही यार येणार नाही मग तुझ्या संग यार.
तुमचा काहीच फायदा नाही ना येऊन दोघायचा पण.
हा यार.
तरी मदत केली ना तुला पकडायला.
काय मदत केली? सकाळपासून एक एक माशी पकडली फक्त एक, आणि ते पण मीच खाणार.
यार असं नसतं यार राहुल यार.
मदत मी पण केली तुला.
कोण येत होतं का तुझ्या सोबत यार? तू यार असं म्हणतो काहीच देणार नाही यार.
तुम्हाला मी कशासाठी आणलो होतो? माशा पकडासाठी आणलो होतो तुम्हाला.
यार, असं नसतं राहुल यार, मग मी जातो घरी यार.
एक माशी. जा बाबा, मला काय सांगू नका, मी माझी एकच माशी.
चल यार, हे बघ असं करतो यार.
पण असं करायला लागले.
दरबारचे असंच करते यार.
हा ना.
नाही बा, आपलं काम झालं, आपली एक सोय लागली आता, बस संपला इशी.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.